बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या चरित्र वाचले. यांची लेखिका शैलजा माने आहेत. बॅरिस्टर पी जी पाटील एक शिक्ष एक रयत शिक्षण संस्थेतील एक आदर्श विद्यार्थी, शिक्षक व चांगले प्रशासक होते. यांचा जन्म तीन जुलै एकोणीसशे एकवीस रोजी झाला. यांची घरची परिस्थिती फार गरीब होती. यांची आई त्यांची आई लहानपणीच वारली. ला लहानपणीच वारली. त्यांचे शिक्षण सातारा येथे झाला. त्यांनी शेवटी दोन हजार चारमध्ये हा चमकता तारा अचानक कोसळला. पुस्तक वाचून मला समजले की जी जीवनात सेवेला महत्त्व दिले पाहिजे, पदाला पदाला किंवा पैशाला नाही. आपण दुसऱ्यांनाही ज्ञान देण्याचे कार्य केले पाहिजे. ज्ञान देण्याने वाढ.